भाच्याच्या लग्नात मामांचा संवाद झालेला आहे. ठाकरे बंधूंचा वाद मिटण्याची चर्चा त्यामुळे सुरू झाली आहे. लग्न सोहळ्यामध्ये दोनदा भेट झाली, त्यामुळं नेटकरी हे आता यावर ठाकरे ब्रँड एक रहेंगे तो सेफ रहेंगे असं बोलू लागलेत. कौटुंबिक लग्न सोहळ्यात ठाकरे कुटुंबीय एकत्र आल्यानं त्यावर राजकीय वैर मिटणार अशा चर्चांना आता उधाण आलंय. Raj Thackeray यांच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नात ही भेट झाली. या सोहळ्याला Raj Thackeray, Uddhav Thackeray यांच्यात संवाद झाल्याची दृश्य समाज माध्यमावर व्हायरल झाली आणि या दोघांमधील वैर संपावं अशा कमेंट्स मोठ्या प्रमाणात दिसून आल्या. या भेटीनंतर राजकीय नेत्यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत बोलक्या प्रतिक्रिया दिल्या.
काय मला कळत नाही. आता परवा Uddhav Thackeray साहेब आले विधानसभेमध्ये नागपूरच्या आणि मुख्यमंत्र्याला भेटले, तर झालं, त्याला राजकीय चर्चा सुरू झाली. माध्यमांना राजकीय चर्चा करण्यापेक्षा आता जनतेचे प्रश्न महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे आहेत आणि हे प्रश्न आता जास्त याच्यावर चर्चा केली पाहिजे, कारण की कोण कुठं भेटला याच्यापेक्षा जनतेचे प्रश्न Congress साठी महत्त्वाचे आहेत.
पवार कुटुंबीय असेल किंवा ठाकरे कुटुंबीय असेल, ही सगळी माणसं कुटुंबवत्सल माणसं आहेत, नाती आणि जिव्हाळा जपणारी माणसं आहेत. ज्या अर्थी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या नात्यातलं लग्न आहे, याचाच अर्थ ते राजसाहेबांच्या सुद्धा नात्यातलं लग्न आहे.
जी जी
त्यामुळे कुटुंबातल्या एकत्रित कार्यक्रमामध्ये कुटुंब म्हणून एकत्र येणं याच्यात काही फार चर्चा होण्यासारखं किंवा भुवया उंचावण्यासारखं काहीच नाही.
जी.
त्यामुळे याला काही वेगळे पुन्हा राजकीय रंग द्यायचं काही कारणच नाही ना.
महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे नावाचा एक ब्रँड मानला जातो. त्यांच्याकडे सत्ता नसतानाही ठाकरे कुटुंबात काही घडलं तरी त्याची जोरदार चर्चा होते. गेल्या आठवड्यात रश्मी ठाकरे यांच्या भाच्याच्या लग्नात Raj Thackeray यांनी कुटुंबासह हजेरी लावली, तेव्हा देखील समाज माध्यमांवर त्याची बातमी रंगली होती. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र येऊन मराठी माणसांसाठी एकत्रित काम करण्याची गरज असल्याचं मत मराठी माणसांकडून सातत्यानं व्यक्त होत आहे. मनसेला सोबत घेतल्यास त्याचा फायदा पालिका निवडणुकीमध्ये होईल असा विचार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोलून दाखवला. भाजपासोबत जाण्याऐवजी ठाकरे गट आणि मनसे एकत्र आल्यास त्याचा अधिक फायदा हा होणार असल्याचं मत राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त केलं जात आहे.
त्यांचे आणि आमचे विचार हे मोठ्या प्रमाणात मेळे खातात, त्यामुळे सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे. आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
तर ठाकरे बंधू राजकीय मोठ बांधणार का, तर ठाकरे ब्रँड एक रहेंगे तो सेफ रहेंगे, समाज माध्यमावर अशा चर्चा सुरू झाल्यात. या भेटीनंतर या चर्चा सुरू झाल्या. मविआसोबत गेलेल्या Uddhav Thackeray यांना विधानसभेत मोठा फटका बसलाय. ठाकरे गटाच्या अवघ्या 20 जागा निवडून आल्यात. विधानसभेला स्वबळावर लढणाऱ्या Raj Thackeray यांना एकही जागा जिंकता आली नाहीये. मराठी मतांची विभागणी झाल्यामुळेच दोन्ही पक्षांना मोठा धक्का बसल्याची चर्चा आहे. पालिका निवडणुकीसाठी मनसेला सोबत घेण्याचे भाजपाचे संकेत आहेत. आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. पालिका निवडणुकीत एकत्र आल्यास मुंबई ठाणे पुन्हा ठाकरे यांच्याकडे राहण्याची शक्यता आहे. अमित ठाकरे यांचा पराभव Raj Thackeray यांच्या जिव्हारी लागलाय. आदित्य ठाकरे यांच्या पहिल्या उमेदवारीच्या वेळेस मनसेनं उमेदवार दिला नव्हता. मात्र यावेळेस Uddhav Thackeray यांनी अमित ठाकरे यांच्या विरोधात उमेदवार दिला. दोघांमधील वाढलेली राजकीय दरी मिटणार का अशी चर्चा सुद्धा सुरू आहे. राजकारणात काहीही शक्य असल्यानं जुन्या शिवसैनिकांचं एकत्र येण्यावर ठाम मत आहे आणि Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आल्यास राज्यातील राजकारणाला पुन्हा नव्या समीकरणांना सामोरं जावं लागणार आहे.